याने डिक्लेअर द्या रे 2 रन. 7-8 जण असले तरी बरं झाले. 16 जण 15-16 बरं. ए कृष्णा तू धाव ना कृष्णा.
बस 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 बस, नको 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 नको, राही नका करू. 4 रन झाले, 4 रन. नाही नाही नाही, बोल.
नाही नाही, 4-4.
अरे चौकार आहे.
ए 4-4 नका धाव रे.
अबे शॉट होता रे.
ए धाव धाव, ए धाव तू कृष्णा धाव.
दोन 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 धाव ना मोरे.
कृष्णा 2 पाहिजेत. हे धाव दे त्याला, नको जास्त धाव.
नाही नाही, पळून दे ना मोरेला. मोरे आता वॉकिंगला जातो.
एकाएकी नको जास्त धाव.
अरे धावा आहे.
धाव मोरे.
अरे बापरे.
आता एवढं इमानदार विकेट दिला ना तुला. नो No,
No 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 no.
धाव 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 धाव,
जाऊ दे वरती वरती बांधा तोडू दे.
चल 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 चल.
नाही नाही, धाव धाव, बोल ओ मोरे, धावा ना मोरे.
बांधा नाही तोडला. ए तू धाव, तू कृष्णा धाव.
हे 3 रन पकड, 3 रन.
हा
11 11ला 11.
हा फोन नाही उचलत काय नाही म्हटलं, आज नाही वाटत आहे आता. कृष्णाने मग 7, 8:30ला फोन
त्या दिवशी आम्ही आलो ना दादा, दादा त्या दिवशी आम्ही आलो ना, या खारा पडल्या ना
म्हणून तू आपल्या
पाऊस पडला ना.
दुपारी.
जागेवर खेळ मार तू बाहेर, धावायची तकलीफ नाही.
खराब झालं रे. धाव धाव कृष्णा धाव.
चल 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 चल
जाऊ जाऊ दे, एक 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 घ्या.
नको नको नको
नको ये, नको नको.
नको नको.
चल
ते काय सेकंड आपण जनरल असेल ना.
ऍडजस्ट करा होते रे, पण ते सकाळचं
चल धावा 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 धावा.
नको नको, बोल बोल.
पण आता रात्री घेऊन सकाळचं नाही जमत. वाईट आहे काय?
काय ते मे महिन्यात
धाव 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 तो कृष्णा धाव तू.
कोण म्हटलं आता जाणार?
नाही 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 नाही.
अरे रात
असल्या कशाला येणार?
हा मग ते नाही ना कोण.
एक एकच टीम घेणार का प्लेअर?
तुझी पोरं 5 ना 5 मध्ये खेळायचा खेळ नाही तर जा बाहेर, जा बाहेर.
हा, 5 मध्ये खेळ, नाहीतर मग बाद व्हा, बाद व्हा, संपला विषय.
हा नियम आवडतं, आता नाही आवडलं.
प्लेअरला बसवायचंच नाही.
Shot shot shot.
Shot shot. 6 6.
6 6. हा दुसरी ओव्हर आहे ना, तिसरी.
तिसरी.
हा
बॉल बॉल.
ते नाही, तिकडे जा तिकडे, तुला कुठं राहायचं.
धाव धाव धाव.
चल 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 चल.
नाही नाही, ए लागेल लागेल
अरे त्याला पोर वाढलाय.
परवा त्याच्या भिवंडी बरोबर 16 सिक्स मारला, 16
तो तिलक वर्मा काय
हा
सिक्स, 16 सिक्स.
खेळलाय तो तिलक वर्मा काल 47.
shot shot More shot.
Shot shot shot
धाव धाव, 5 5 धाव कृष्णा धाव.
त्याला माहितीच नाही. धाव धाव कृष्णा धाव तू.
असं आहेच का अजून?
अरे गुड.
शॉर्ट आहे, Short आहे मोरे.
shot shot.
2 2 2 2 2 2. कृष्णा धाव, कृष्णा धाव.
कृष्णा तू धाव, तू कृष्णा धाव.
धाव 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 धाव.
गेला बाउंड्री बाउंड्री बाउंड्री.
बाउंड्री बाउंड्री बाउंड्री. शाबास शाबास शाबास.
ए बाउंड्री बाउंड्री बाउंड्री.
ए अमर
ए अमर बाउंड्री आहे.
बाउंड्री.
एका ढिगाऱ्याला लागला.
पाहिजे 12 बॉल 25.
25 पाहिजे, यावर 15, 2 तरी बाहेर पाहिजेत.
बरोबर कुठली पाहिजे का? 8 8:15ला चालू करायचं.
पीच तरी पकडली नाही
शॉर्ट आहे कृष्णा, शॉर्ट आहे.
शॉर्ट short six ना, सिक्स सिक्स.
Short 6 6 6.
सिक्स आहे, सिक्स आहे.
हे भाग गेला बाहेर. सिक्स आहे तो. काय तुमचा प्लेअर सांगा.
32 32, चल 32.
चल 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 चल, धावा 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 तुम्ही, धावा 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 धावा, double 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 double.
पासा.
कोण नाही इथे?
मार मार डायरेक्ट.
अरे फेक फेक फेक, अरे फेक.
मार. 19 पाहिजे, 10 बॉल 19.
ए नाही, सध्या आपण बॉलिंग मध्ये फोकस केलाय, बाकी काय
कृष्णाच्या 70
हा
नाही. हा बघ, हा बघ, त्या बहिणी कसला वाटतंय.
दोन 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 दोन.
चल दोन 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 दोन,
गेला गेला गेला.
मोरे.
जा जा.
हे नाही,
ना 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 ना, शाबास शाबास.
नको नको नको.
त्याला आउट नाही करायचा.
मॅच आली पाहिजे ही.
4 बॉल झालेत ना.
हा दोन. लो टाकल भाऊ, वेट करून मार.
अरे नको नको नको, जाऊ दे जाऊ दे.
क्या सोड.
आडम तडम आडम तडम करत होता काय ते गडबड करून आला होता.
शॉर्ट आहे भाऊ.
Short short short.
हो तो पियाला कधी संध्याकाळी
चल
जाऊ दे.
माझ्या भाई आपलाच आहे.
उलट अशाच वर चेस करायच्या म्हणा तुम्ही. हा हा बघ, अरे वर धाव धाव चल.
दोन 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 मोरे धावा.
काहीतरी उचलायचा ना कृष्णा.
कृष्णा तू पोच, कृष्णा वरती पोच कृष्णा.
अरे कशाला,
मोरे आधी कशाला स्क्रीन सोडली?
नजर आहे त्याच्या अजून. जा जा.
सेकंड थर्ड ला जोर घेतला.
शॉर्ट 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 चल.
सिक्स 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 सिक्स.
अरे वेल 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 ट्राय.
घे घे, जाव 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 तू बाजूला बाजूला ढकल.
धाव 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 धाव.
आता अजून थोडंच मारायचं.
2 बॉल 11ची जरूरत.
झालं, एक सिक्स एक बाउंड्री मारली तर काय होते?
ही बाई मारा करतील रोहितला. बॉल आणि हा नाही. अरे वेल वेल फिल्डिंग, भावेशनी फिल्डिंग केलेली आहे.
हा पहिले बघून.
बरं not out राहिला पण.
नो आहे नो, वाईट आहे वाईट आहे वाईट आहे.
कोण पाऊस ते कोण
<laughs> नाही वाईट आहे. 0 बॉल 1 बॉल आहे. शॉर्ट शॉर्ट शॉर्ट.
कोण नाही, चल कोण नाही,
चल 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 चल. तो वेल अजून नाही भेटला. बस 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 बस.
चल अजून याला पण नाही भेटला.
1 बॉल 3, 1 बॉल 3, 1 बॉल 3. भाई मारा करतात ते रोहितला.
बॉल बॉल बॉल
2 बॉल 3, 2 बॉल 3.
हाईट
बॉल आहे.
आला मत घे, आला मत घे.
3 बॉल 3, 3 बॉल 3.
गेलाय, सिंगल काढू नकोस, तू डबल वरतीच मार.
हा बघ, चल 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 चल, मस्त शॉट, मस्त शॉट.
चल चल चल, मस्त. कोण नाही, कोण नाही माग.
बॉल गेलाय कुठे?
अरे मस्त मस्त मस्त, अजून नाही भेटला. चल चल चल,
चार चार, चल आला.
चौकार आहे रे.
तो कुठे पण टाकतोय. नाही नाही
त्याला आमचा गेला की तुम्ही देतच नाही रे.
नाही, चौका. रात्रभर खेळलो, खेळायला ते म्हणलं रात्रभर खेळलो.
चल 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 चल, इथं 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 इथंच आहे.
चल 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 चल.
5 बॉल 8, 5 बॉल 8. मस्त आला स्कोर. अरे अरे जाऊ दे जाऊ दे, चल. तर नानू बॉल टाकत आहेत ते रोहितला. हा बघ रे, मस्त होता बॉल. चल जाऊ दे जाऊ दे.
हो हो.
अरे धाव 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 धाव,
संकेत आहे तो आता सांगणार
मस्त.
9 एकच काढला ना.
चल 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 चल.
चल, कोण नाही, कोण नाही अजून.
कुठं मारतो इकडे, रन नाही तुला.
अरे शॉट, चल चल चल
आता बरोबर बसला, आता बरोबर बसला.
चल, मस्त मस्त.
हात किती का?
चौका आहे, चौका चौका.
बॉल समजत नाही.
अजून 5 रन पाहिजे, 5 रन.
बस बरोबर.
चल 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 चल, मस्त मस्त.
चल, कोण नाही अजून.
कोण नाही कोण नाही कोण नाही.
बाउंड्री बाउंड्री लागला, लागला किती कटरायला.
अरे वेल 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 बॉन्ड रे.
हे ढिगारा क्रॉस आहे.
अरे ढिगारा क्रॉस केला ना.
डिगारा डिगारा लागलाय.
नाही, क्रॉस झाला बाउंड्री.
चौकात
चौका चौक.
ते लय मोठं झालं.
इथे FIPL आलाय बॉलर.
शॉट जर shot.
नाही, बाहेर आहे.
6 6. Well well well. 25 धावा. 1 ball 25, 1 ball 25. Bowling bowling.
रोज खेळलं तर काय, भरपूर झालं.
Shot चल. 3-25.
तुझ्या घाबरू नको, बॅट खाली बॉल आहे बघ. इथे सवय नाही ना आपल्याला.
त्या हिशोबाने तो आपटतो ना, त्या हिशोबाने ते बॉल जास्त हाईट पण देत नाही. म्हणजे बरोबर लेवल आहे.
चल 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 चल.
नको नको,
नाही नाही,
धाव ना खाली वाकून खेळ.
मारायची होती ह्याचीच आहे.
24 धावा.
आता काय करायचं पाहिजे, नियम काय करायला पाहिजे, एक टीम मधून एक प्लेअर खेळला नाही तो फिल्डिंगला पण नाही उभा करायचा.
लोड लागतो रे.
रोहित
हो हो.
अव देवा आई लवडी.
काय करतोस काय?
अरे वाईट आहे.
हा, यावर्षी जरा
आणि ह्याचं काय?
धाव धाव धाव.
हो, माझा डबल आहे.
अरे धाव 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 धाव.
चल चल
वा.
गिअर आहे, गिअर मुळे शॉर्ट होतो.
चल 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 चल.
ते कमी करतो बघा, दोन एक दोन महिन्यात. धाव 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 ना.
पळ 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 पळ.
लागलाय.
वाईट वाईट.
वाईट आहे, वाईट आहे.
जमतच नाही, पाय करतच नाही. तो वरून
घे घे.
वेल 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 वेल, चल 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 चल, डबल डबल टिबल डबल टिबल.
वरून सोडायचं. ए, दोन दोन धाव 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 ए, धाव ए, धाव ए. वर मॅच धाव.
सावकार सावकार.
नाही
नाही नाही नाही, वरती गेला म्हणजे
नाही, वरती गेला की चौकार आहे.
वरती वर.
वरती.
<laughs> अरे धाव.
त्याला ऍक्च्युली खालीच पाहिजे होता बाउंड्री.
3 रन पकड.
घे घे घे.
जा भाऊजी जा जा जा. हा तेच.
हो, जा, जा. हा, उरले का?
चार बॉल आहेत अजून.
धावा येऊ.
पण आता कुठे बॉल नाही सर. मला एवढा माणूस का भेटतो का बॅट पुरवतच लावड्या. हो, धाव आहे कृष्णा, धाव.
पळ पळ पळ.
शॉट आहे.
शॉट.
नाही नाही नाही, बाउंड्री.
मग चार काढले धावून, चार काढले धावून.
तिच्यापेक्षा ही जड आहे थोडी, ती हलकी आहे.
पण स्ट्रोकला ही चांगली आहे.
बसला ना, मिडल झाला ना तर बाहेर
चल मस्त मस्त.
आहे. मिडल झाला तर बाहेर आहे.
ती कशी ती आपण.
अरे कोण नाही तिथं, कोण नाही.
चौकार चौकार चौकार.
चौकार चौकार, मस्त मस्त.
44 45 पाहिजे.
शॉट शॉट, चल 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 चल.
Double double double.
अरे
बॉल.
12 पाहिजे, 12.
बघ डायरेक्ट होता रे, मस्त.
ठेव, चल तू धाव ना मेला मोरे.
नको नको नको, अरे हातात आहे बॉल.
नाही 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 नाही, आयला बरा पोचला.
तुला जायला.
ठेव.
अरे
चल. नो.
No no.
तू पण हाईटला मोठी. हो, चल चल चल, कोण नाही, चल दोन.
कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही.
मोरेचा गाडा घामते.
अरे कोण नाही मला. <laughs> वेल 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 वेल. लय दमा होतो जहाला.
हा, अरे घामते निघतो.
अरे शॉट, चल. हा षटकार, हा षटकार आला.
ते बॉलर लक्ष दे.
नाही, वरणा अशी वरणा येते ना, वरणा नाही. शॉट, चल चल चल, 3-4.
अरे शॉट शॉट संख्या. आय
आपल्या संघासाठी काय करता येते गायकवाड?
हा बघ. अरे शॉट, चल.
चल मस्त. चल धाव ना, 2 3 2 3 2 3.
तो द्यायला पाहिजे ना, यांनी दिला पाहिजे ना, आपण काय बोलणार?
हे अंपायर नो बी दे.
हॅम्पर लूज आहे. अरे यार, मार ना. म्हणजे आता हे काहीच नाही ना, मग ते
हो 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 shot.
Shot More.
Six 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 six.
Shot shot.
हा बघ, हा बघ गेला.
बघून पळा, बघून पळा. मॅच मध्ये होते पण इंटरेस्ट केली पाहिजे.
शॉर्ट आहे.
Shot shot shot.
आणि बॅट त्याची स्पीड.
शॉट, चल मस्त, गेला गेला, बाहेर आहे, चल बाहेर आहे रे.
हा बघ.
बाहेर आहे ना.
बाहेर आहे, बाहेर आहे.
बाहेर आहे, बाहेर आहे. शॉट, चल चल चल, धाव तू, धावून घे.
शॉर्ट आहे मोरे. नको नको नको, अरे धाव ना.
घे घे घे.
अरे धावला आला.
रोहित धावत असू रे.
एक बॉल 16 धावा. मस्त आहे, चल. हो हो.
शॉट मस्त रे.
मी तर काय केलं माहिती आहे का त्यांना, काय मी बाहेरून लॉक करून आलो घरी म्हटलं.
वाईट काय रे, वाईट आहे का नाही? डायरेक्ट बॉल, चल बाहेर.
Six six six. एवढं.
डायरेक्ट बॉल, चल मस्त.
शॉर्ट आहे मोरे. हे बाहेर होता तो.
काहीसे आमचे भाऊ Narendra Kadam कायसे खेळायला. पहिलाच बॉल षटकार, कायसा मारला दिसतोय तो. 3-4 धाव, चल रनिंग रनिंग ठेव, रनिंग ठेव, अजून नाही भेटला.
षटकार आहे, तीन चार धाव काय बोलतोय?
पहिला षटकार आणि तीन चार धाव.
ठीक आहे, चल.
काय फक्त
काहीसे आमचे बंधू Narendra Kadam कायसे स्ट्राईकला.
14 आणि एक एक
वाईट.
वाईट चेंडू असू द्या.
असं द्या, 2 रन.
ओ हो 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 हो. वाईट, घे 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 घे, दोन दोन घे, दोन घे, तीन घे, चल.
आम्ही एक पोरून होते.
चाळा लागले आता.
मच्छर आता हवा नसली ना की मच्छर चावतात. तरी ना हे दव कमी आहे.
माझे हा
आज
वॉ शॉट ऑफ साईडला आलेला आहे.
रुपये ऑफसेट भारी आहे.
बाउंड्री बाउंड्री.
दोन दोन.
चल चल, धाव ना त्याला, कोण नाही. शेवटला स्कोअर खाली ठेवतोय हो.
जाऊ नका स्कोर.
स्कूटीवाले कोण कोण आहे?
कोण सुट्टी कोण आला?
हा.
तुझ्या मोरे आहे ना?
हा रुपये गाडी आहे.
अरे हा हा आहे ना अंबरनाथचा, तो गेला.
गेला नाही, सुजा आहे ना.
सुजा आहे ना.
हे गेला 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 गेला.
गेला.
अरे व्हाईट वाईट चेंडू.
अरे रुपये वाईट.
हो हो हो. धाव धाव, दोन दोन, चल दोन घे, अजून नाही भेटत. चल दोन होतील, चल. कोण नाही कवरला, कोण नाही कवरला, कोण नाही रे.
अजून आहे.
चल, कोण नाही.
चला माझ्या 34 34.
शेवट गळपाटलं रे, आपण पण गळपाटलो. 3 मॅच ठीक. ए चल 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 चल, कोण नाही.
गोलंदाज भाई मारा करतील ते रुपेश कदम. सुंदर फटका रे यार. लूज बॉल, लूज बॉल. घे घे, कोण नाही, चल दोन चल, दोन तीन दोन तीन.
मला खेळायचंच नाही.
अरे धा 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 रे दा दा.
धाव काय धाव त्याचं ऐकू नका तुम्ही.
काहीशे Narendra Kadam हा?
हा, नाही, तीन आहे.
हे चार आलेले.
3 रुपये.
काहीशे Narendra Kadam स्ट्राईकला. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात ते. बॉलिंग करतोय भाई, नावाजलेला गोलंदाज विनर खोरात आणि शॉर्ट पिच घेत वाईट चेंडू काय रे?
नो नो दिलं.
नो. पैसा पंचांचा निर्णय फ्री साठी.
40 नाही, एक 2 एक.
काहीसा पंचांचा निर्णय.
40, 5 बॉल 20 पाहिजे, 5 बॉल 20.
काहीसा फ्री आहे, पाहूया फ्रीची काय.
5 बॉल 5 बॉल 20.
शॉर्ट. ओ हो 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 हो, घे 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 घे.
नको नको नको.
या.
लय.
मला काय झालं?
पाठीवर चिटकणार आता ते.
हे बघ, आता तुम्ही उठला तिकडे माझ्याकडे आले.
डायरेक्ट बॉल. अरे यार.
दोन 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 दोन.
नको नको, बस बस बस.
अरे नो बॉल होता.
No ball.
No आहे, फ्री.
अरे डबल तीन भेटले असते अजून स्ट्रायकर.
अरे हा ना. एक नावाजलेला गोलंदाज भाई, पाहूया खेळतील ते Narendra Kadam. शॉर्ट पिच गेंद, काहीसा बॉल समजला नाही.